जय भीम, नमो बुद्धाय. मी 5 ऑगस्ट 2024पासून संध्याकाळी 5 वाजल्यापासून उपोषणाला बसलेलो आहे. आज उपोषणाचा 9वा दिवस आहे, तरीही कलेक्टरची टीम व सरकारी टीम कोणीच भेट द्यायला आली नाही. नागपूर दीक्षाभूमी येथील पवित्र स्थळावर जे पार्किंगचं काम सुरू आहे ते तात्काळ बंद झालं पाहिजे आणि जे आंदोलक होते भीमसैनिक त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले पाहिजे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जे विमानतळ आहे त्या विमानतळाला तथागत भगवान बुद्धाचं नाव देण्यात यायला पाहिजे. माझी तिसरी मागणी आहे की दादर रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावे, चैत्यभूमी. माझी तिसरी मागणी, चौथी मागणी आहे की महात्मा फुले अंतर्गत जे बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगाराला 50 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज मिळालं पाहिजे आणि रमाई घरकुल योजना ही 5 लाखाची करायला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन जी विहीर आहे तिचं अनुदान 2.5 लाखाहून 5 लाखापर्यंत करायला पाहिजे आणि उच्च शिक्षण, पहिली ते उच्च शिक्षण, सर्व शिक्षण मोफत झालं पाहिजे. आणि जालना येथील मोतीबाग तळ्यातील जी भगवान बुद्धाची प्रलंबित मूर्ती बसवण्याची जी मागणी प्रलंबित आहे ती पूर्ण व्हायला पाहिजे आणि गायरानधारक जे शेतकरी आहे त्यांच्या नावावर सातबारे करण्यात आले पाहिजे.